खूप लहान मुलांचे दात बघितले असे 3-3, 4-4 वर्षांचे दात, पूर्ण समोरचे दात काळे-काळे दिसतात आणि किडलेले असतात. याचं रिझन असं असतं की आपण मुलांना दूध पाजतो आणि तसेच झोपवतो.
ओके.
रात्री दुधाची बॉटल तोंडात असते आणि मुलं तसेच झोपतात आणि मग आपण ती बॉटल काढून साईडला ठेवतो.
हां. Correct, correct.
दुधात तुम्ही साखर टाका अथवा नका टाकू, साखर त्यात नॅचरली आहे.
हां, आहेच आहे.
मग तुम्ही त्यानंतर आता ठीक आहे तुमचं बाळ आहे, त्याला तुम्ही नाही उठवू शकत किंवा तुम्ही त्याला हेही नाही सांगू शकत की बाबा तू चूळ भर आणि हे कर, बरोबर.
हां, बरोबर.
पण ॲटलीस्ट तुम्ही एक कापडाने त्याचं तोंड तरी स्वच्छ करून घेऊ शकता. फिंगर ब्रश येतात, बाळ ब्रश नाही करू शकत, तुम्ही त्याचं करू शकता. फिंगर ब्रश येतो साधा, आपण बोटात घालायचा आणि थोडंफार ब्रशिंग करायचं.
ओके.
आपण जर त्याला रागवून सांगितलं की ब्रश कर ब्रश कर, तो नाहीच ऐकणार आहे. लहान मुलं आहे ते, पण आपण त्याची काळजी घेऊ शकतो.
हं, बरोबर आहे.
मुलं हट्ट करतात, चॉकलेट देताय, पण मग चॉकलेट दिल्यानंतर तुम्ही चॉकलेट देताय, मग तुम्ही त्याची किती काळजी घेताय चॉकलेट दिल्यानंतर?
हां.
तुम्ही त्याला गार्गल करायला सांगताय का? नाही. तुम्ही त्याला पाणी प्यायला देताय का? नाही. ॲटलिस्ट चॉकलेट स्टिकी आहे, पण जर तुम्ही पाणी प्यायला सांगितलं, गार्गल करायला सांगितलं, तर ते दातांवर जे अडकलेलं असतं ते निघून जातं.
हां, ओके.
कदाचित त्याला कधी केरीज होणार पण नाही.